Hello everyone, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही बाहेर चाललोय. आमची नवीन गाडी आलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्लॉगमध्ये. आणि आज ह्या गाडीतून फर्स्ट ट्रिप चालली आमची आणि आम्ही चाललोय प्रति शिर्डीला. तर माझ्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवते. आमच्या वेदांतला बघा. वेदू, वेदू, ए वेदांत.
तिकडे बघ, तिकडे बघ.
प्रिया आहे, प्रियाचा मुलगा वेदा बघ कसा हसतोय. अं, कळलं त्याला व्लॉग चालू केलाय. हसायचं असतं, कॉन्टेंट पाहिजे आपल्याला.
हाय कर, हाय कर.
हाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
प्रिया आहे, आई आहे इकडे, पप्पा आहे तिकडे आणि पाठीमागे थर्ड रो मध्ये आमचे चिल्ले पिल्ले.
ए हाय करा.
हाय करा रे सगळ्यांनी. वरती उभे उभे राहा जरा, दिसत नाही.
हे बघ आता बघ.
उभे राहा, उभे राहा. हा, ओके ओके ओके.
हाय.
चला आता डान्स करायचंय का आपल्याला? मी गाणी लावते. हा, गणपती किती सुंदर दिसतोय.
कोणतं गाणं लाय- लावायचं?
सध्या गणपती बाप्पा आम्ही असं साईडला लावलेत, मध्ये लावलेले ते हलत होते. आता त्यांना व्यवस्थित सेटअप करायला लागेल. तोपर्यंत इथे
ते बघ डोंगर,
दगडूशेठ
डोंगरावर पण मुलगा आहे.
काय बंद करून टाकलं.
काय काय बंद करून टाकलं?
आम्ही आमच्या दुसऱ्या गाडीची वाट बघतोय इकडे. तिकडे प्रियंकाची एक गाडी आहे, त्याच्यामध्ये पूजा वगैरे त्यांची फॅमिली आहेत. सो त्यांच्यासाठी त्यांचीच वाट बघतोय. हे बघा, काय बोलायचंय मला? काही कॉन्टेंट द्या की थोडासा.
कसं मज्जा आली म्हणून गाडीमध्ये आता असं सांगू की.
गाडीमध्ये बसून कसं वाटलं सांगा ना.
नवीन ड्रायव्हर सोबत
Super fast driver.
Super fast.
पण आमचा पहिला ड्रायव्हर ऍक्च्युली खरंच चांगला आहे हं.
पहिला ड्रायव्हर म्हणजे <laughs> मी. माझा हात बसलाय ना गाडीवर आता, त्याच्या म्हणजे मी जास्त चालवते ना म्हणून. बोला की.
म्हणजे मला असं ते मला माझं राहुल साहेब भांडण होणार आहे आता दरवेळेला.
हो, होणार आहे, होणार.
म्हणजे
आली आली सईची गाडी आली.
तरी तुझा चष्मा कुठे आहे?
ती बघ, सईची गाडी आली.
का ग?
आता साईच्या गाडीत नाही एक जण उतरणार.
हे
ही गाडी अजून एक आहे आमची. गाडी पार्क करतायत.
सर्व पोरांचे बोटांचं
चला चला.
पूजाने श्लोकला स्कार्फ आणला, सगळे हसतायत त्याला.
गोड दिसतोय पण.
काय नाही, तोच टोपी याच्यासाठी घेऊन
गोड
गोड दिसतोय ग श्लोक.
येतो.
गोड बाळ.
मग गुणी बाळ दिसतोय, गुणी बाळ.
हा पहिला सर्वांचा तोच होता.
आता
लावलं ते.
देऊ का? श्लोक कुठे गेला? साईबाबांच्या प्रतिशिर्डीमध्ये आलोय आम्ही. ए वेदू, वेदू, इकडे बघ, इकडे बघ, त्याला दाखव.
अहो तुमचा फोन येणार म्हणून आम्ही वाट बघत बसलो. बरोबरच होतो की आपण टोल नाक्याला.
क्यूट.
मज्जा वाटते ना. दर्शन झालंय आमचं. आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नसतो. ए कुपन घेतात का? जेवणाचं म्हणजेच महाप्रसादाचं कुपन घेतात. इथेच आम्ही महाप्रसाद घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत पवना डॅमला. इकडे बघ श्लोक बघा कसा दिसतोय. <laughs> महाप्रसाद खाऊन झालाय आमचा, आता आम्ही निघालोय पवना डॅमला. श्लोक <laughs>
काढून टाकला.
काय तिथे मोठं आहे
त्याला बघ मी कसं बांधून देतो.
त्याला नको बांधू, त्याचं डोकं बांध.
हे हे म्हणजे
अरे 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 हे काय हे काय आज टेररिस्ट बनवायचा प्लॅन आहे का?
तू इकडे ना माझ्याकडे दे ना, हे याला घे ग तू.
टेररिस्ट बनवायचा प्लॅन आहे का?
नाही ग बाई, त्याला मी गोड मुलगा बनवते बस.
गोड मुलगा.
कुठे ते?
हम्म
हा, हे काय हे बांधते सर,
हो
छोट्या मुलांना बांधतात तसं.
हा, मग तू छोटाच आहे की
मग असं चांगला दिसत, असं दिसत होतो.
ते एवढं गोड.
रिया असं नको,
एवढं गोड.
मलाच असते. हा आता बरं आहे.
आता बरं आहे. अगं साईडला कसं वेट्या सोडल्यात का?
खाली
अजून जास्तच गोड बनवून टाकलं तिने.
वर बांधलं असं.
आणि
पाव किलो द्या. आवळे आवळे मला आवडतात आवळे.
ते आवड आहे.
चला आता आम्ही पुन्हा निघालोय पवना डॅमला. गणपती बाप्पांसाठी मस्त हार घेतलाय. चला बच्चे कंपनी, गेट इन साइड. सावकाश चला, उतर खाली, तू उतर खाली पहिला.
जशा आधी बसले तशाच बसा.
मस्त हार छान दिसतोय.
हे काय वर उचलायचं का?
तर फोटोशूट करतोय आम्ही. मला पळवतायत इकडे, गाडी लावली आहे, पुढे जाते मी आणि काढते व्हिडिओ. <laughs> पळून पळून व्हिडिओ काढते. आता तो पाठीमागून येणार आहे आणि मग मी व्हिडिओ काढणार. मस्त मस्त पळवतायत मला. <laughs> तुम्हाला व्हिडिओ नक्की बघायला मिळतील.
कोण छान आहे का?
झाला आता बस, खूप पळवलं मी,
अरे ते बघ ऊन आलं ते बारक्यावर पुढे चला.
खूप पळवलं.
चल बस आता.
उघड.
आता उघडले दरवाजा, उघड काय?
इथे पवना डॅमला जाताना एक स्पॉट आहे, तिथे आलो आम्ही. इकडे सगळे स्विमिंग करतात, कोण कपडे वगैरे धुत आहेत. डॅमला थोडंसं रिस्की असतं, त्यामुळे इथे थांबलोय.
मम्मा, मला आंघोळ करायची आहे.
आंघोळ करून नाही आला घरून? मला आंघोळ करायची.
कपडे बदलायच्यात.
आवाज खाली करून बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
कपडे बदलायच्यात ना. कपडे बदलायचे.
तुला माहिती आहे माझ्याकडे नीट बोलायचं असतं.
कपडे बदल.
हम्म, बदल जा.
बस बस, आता तिकडे.
हे पाणी नको उडू सई.
हे गावाकडचे लोक आहेत प्युअर.
जा.
थांब.